नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Tushar Hatkar, Ankur seeds private limited Nagpur या कंपनीचा प्रतिनिधी. तर आपण इथं बघू शकता धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं काटेरी प्लस हे नावाचं वाण लागलेलं आहे. तर या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघू शकता, जसं नाव काटेरी प्लस आहे तसं तुम्ही याला काट्यांची संख्या बघू शकता. याचे दुसरं वैशिष्ट्य म्हणजे याचा जो देठ आहे, याचा जो देठ लांब देठ आहे, कॅलिक्स पूर्ण कव्हर आहे आणि काटे भरपूर असल्यामुळे याला बाजारभावामध्ये मागणी चांगली असते. दुसरं याचं वैशिष्ट्य म्हणजे हे लांब वाहतुकीमध्ये जरी नेलं तरी याचं जे देठ आहे काळं पडत नाही. याची जी पुनर्लागवड केल्यानंतर साधारण रोपे लावल्यानंतर साधारण 55 ते 60 दिवसामध्ये याचा पहिला तोडा येतो. तुम्ही बघू शकता याला फ्रुटिंग कसं आहे आणि फ्लावरिंग कसं आहे, भरपूर असं फ्रुटिंग आणि फ्लावरिंग आहे. एकरी याचं जे उत्पन्न आहे, हे उत्पन्न सांगायचं झालं तर याचं वर्षभरसुद्धा उत्पन्न तुम्ही लागवड करू शकता आणि वर्षभर पण चांगलं उत्पन्न घेऊ शकतात. एकरी याचं उत्पन्न जे आहे ते 30 ते 35 टनापर्यंत पण उत्पन्न येऊ शकतं. ॲव्हरेज आता वांग्याचं भाजी म्हटले म्हणजे वर्षभर याला पूर्ण भारतभर मागणी असते. एकरी उत्पन्न सांगायचं झालं म्हणजे याचं तुम्हाला 25 ते 30 टनापर्यंत उत्पन्न येते. सरासरी बाजारभाव जरी तुम्ही 20 रुपये जरी पकडला सरासरी बाजारभाव आणि 35 टन जरी उपडलं, 35 टन किंवा 30 टन जरी उत्पन्न पकडलं तर जवळपास 5-5.5 लाखापर्यंत उत्पन्न याचं येऊ शकतं.
खर्च किती येतो?
एकरी साधारण खर्च वांगीला जो आहे, समजा हा तुमचे औषधी फवारणी ड्रीप मल्चिंग जरी पकडलं तरी तुम्ही याचा 1 लाख रुपये जरी खर्च पकडला तरी तुम्हाला 3-3.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्न याचं मिळू शकतं. शेवटी बाजारभाव हे कसे आपल्या हातात नाही आहेत, बाजारभाव up and down, up and down होत राहणार, पण उत्पन्न देणाऱ्या जर व्हरायट्या असल्या तरी कुठं ना कुठं हे जास्त दिवस चालणारं पीक असल्यामुळे नंबर ऑफ तोडे जास्त होतात, त्याच्यामुळे इन अँड ॲव्हरेज कुठं ना कुठं भाव मिळत असतो.
उन्हाळा आणि पावसाळ्यामध्ये काय?
उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये वर्षभर तुम्ही ह्या वाणाची केव्हाही लागवड करू शकतात.